खड्ड्याची पूजा करो आंदोलन सह पालिकेला टाळे ठोको आंदोलन. शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी. नंदुरबार शहरात काही दिवसांवर आलेले सण म्हणजे दहीहंडी, पोळा, गणपती, नवरात्र, दिवाळी यासारख्या सणमध्ये मिरवणूक निघत असतात. परंतु नंदुरबार नगरपालिकेचे हद्दीत येणारे सर्व रस्त्यांची अत्यंत दयनीय व्यवस्था दिनदैनिक झालेली आहे. प्रत्येक रस्त्यावर मोठमोठे खड्डे, पाणी साचल्याचे प्रमाण जास्त वाढत चालले आहे. असे असताना नंदुरबार नगरपालिकांच्या भोंगळ कारभार असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे लक्ष दिले जात नाही. नंदुरबार शहरात रोज लहान मोठे अपघात होऊन नुकसान होत आहे, तरीही नगरपालिका हे खड्डे बुजवत रस दाखवत नाही. चीफ ॲट राजू तडवीसोबत मी अँकर सिमना रेहमान तडवी आणि आमचे रिपोर्टर नंदुरबार फहीम शेख यांची खास रिपोर्ट. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.
त्या बिल्डरांना नंदुरबार खड्डा मुक्त, नंदुरबार खड्डा मुक्त, नंदुरबार खड्डा.
पालिका प्रशासनचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
पालिका प्रशासनचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
नंदुरबार खड्डा मुक्त, नंदुरबार खड्डा मुक्त.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
पालिका प्रशासन.
नंदुरबार शहरात खड्डामुक्त नंदुरबार करणारे नगरपालिकेचे शिवसाहेब, मी चार महिन्यापासून या विषयावर त्यांना भेटत आहे, पण ते कुठलाही नगरपालिकेचं याच्याकडे लक्ष नाही शिवसाहेबांचं. आणि नंदुरबारमध्ये एवढे खड्डे झालेले आहेत, तर खड्ड्यांचे कमीत कमी पाचशे ते सातशे खड्डे आहेत, पण क खाली आश्वासन देता आणि कामं करत नाही नगरपालिका, हा आमचा आरोप आहे. आणि नंदुरबारमध्ये एवढे घटना होतात त्या खड्ड्यामुळे दोन ते तीन बळी गेलेले आहेत, दोन ते तीन बळी गेलेले आहेत, तरीही शासन हे जागृत होत नाही. तर आम्ही नगरपालिकेला कायम पाठपुरावा करत असताना बी एक नगरपालिका लक्ष देत नाही, त्याच्यामुळे आम्हाला आज आंदोलन करावं लागलं. आणि नाही यांनी अजून एवढ्या गणपतीच्या पहिले नाही काय केलं तर नगरपालिकेवर आमचा भव्य मो मोर्चा काढून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.